अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth, जय जय swami samarth. आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप गरजेचा आहे, जो तुला 2 मिनिटे देऊन शांत मनाने ऐकायचा आहे. कारण की या संदेशामधून येणारे काही असे वचन आहे जे तुझ्या जीवनामधल्या सर्व अडचणी आणि दुःख दूर करतील. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. जीवनात तुझ्या किती अडचण जरी आल्या तरी खचून जाऊ नको. तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री swami samarth गुरुदेव दत्त नक्की लिहाल आणि सबस्क्राईब करून पुढे जाशाल. स्वामी म्हणता आपल्या भक्तांना का बाळा, जीवनामध्ये किती जरी दुःख आले तरी घाबरून जाऊ नको, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तू दुःखी होऊ नको. जीवनामध्ये दुःख जर आहे तर दुःखाच्या नंतरून सुखसुद्धा येतील. म्हणून नेहमी संयम ठेव. तुझीही वेळ येईल आणि तुझाही काळ येईल, तेव्हा तू जास्त डगमगू नको. कारण की दुःख आले तर त्यांना समोर जाण्याची ताकद तुझ्यामध्ये ठेव. जीवनामध्ये कधीही खचून जाऊ नको. मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. मी त्यांच्याच पाठीशी सदैव आहे जे त्यांचे कर्म चांगले आहे, जे दुसऱ्यांसोबत चांगलं वागतात. कितीही काही झालं तरी आपले कर्म मात्र चुकवू नको, कारण की हिशोब तुझ्या कर्मांचा होईल, तुझ्या संपत्तीचा आणि तुझ्या पैशांचा नाही. म्हणून जीवनामध्ये काही करता नाही आलं तर चालन, पण कर्म मात्र नेहमी चांगले कर. अशा तुझ्या जीवनातल्या अडचणी हळूहळू कमी होतील. हा संदेश ऐकताच तुझ्या घरी आनंदाची बातमी नक्की येईल. पण नुसतं नशिबावर अवलंबून राहू नको, मेहनत मात्र करत राहा. जीवनामध्ये किती काही झालं तरी कधीही डगमगू नको, भिवू नको. मी तुझ्या पाठीशी आहे. shree swami samarth.